नमस्कार, रोखठोक Maharashtra च्या निर्भीड संवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याशी निर्भीड संवादच्या माध्यमातून बोलण्यासाठी, चर्चेसाठी आलेले आहेत ज्यांनी मागील 27 वर्षापासून रोखठोकपणे, अत्यंत निर्भीडपणे पत्रकारिता केली. 27 वर्षापासून त्यांनी पुण्यनगरी असेल, पुढारी असेल, केसरी असेल अशा दैनिकांमध्ये आपली कामगिरी बजावत पुण्याच्या पूर्व भागामध्ये आपलं एक नवं प्रस्थापित करून रोखठोक Maharashtra च्या माध्यमातून त्यांनी चॅनलची स्थापना केली आणि ती चॅनलची स्थापना अत्यंत घोडरित्या करत आहेत. अनेकांना, वंचितांना न्याय त्यांनी दिलेला आहे. असे पत्रकार अनिल मोरे. नमस्कार मोरे साहेब.
नमस्कार.
मोरे साहेब, तुम्ही मागील 27 वर्षापासून खरंच निर्भीडपणे पत्रकारिता करताय. या पत्रकारितेच्या माध्यमातून तुम्ही अनेकांना न्याय दिला, परंतु मला की एका म्हणजे मला असं माहिती जी आहे त्याच्यानुसार एका मजुराचा मुलगा, घरची परिस्थिती जेमतेम, शिक्षणाची अवस्था भयान, तरी पण तुम्ही ह्या पत्रकारी क्षेत्राकडे कसे आलात?
प्रथम तुम्ही मला रोखठोक Maharashtra न्यूजच्या निर्भीड संवादमध्ये बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचा मनपूर्वक आभारी आहे. तशी आमची पार्श्वभूमी पाहिली तर माझा जन्म हडपसरचा आहे, म्हणजे माझी जन्मभूमी हडपसरची, माझी कर्मभूमी देखील हडपसरची आहे. म्हणजे बाहेरचे गाववाले हा विषय इथं नाही, कारण माझा जन्म हडपसरला झाला आहे. परंतु फार जर मूळ कुठला याचा विचार केला तर आम्ही जावळीचे मोरे आहोत. सातारा जिल्ह्यातील जावळी तालुका आमचा आहे आणि त्या ठिकाणी आमचे वंशज चंद्रराव मोरे आहे. आणि जावळीतून अनेक पिढ्यांपासून आमच्या काही पिढ्या जे आधीचं उस्मानाबाद आत्ताचं धाराशिव जिल्हा आहे त्या ठिकाणी स्थलांतरित झाले. 1972च्या दुष्काळामध्ये आमच्या काही पिढ्या म्हणजे आजी असतील, आजोबा असतील, आईवडील असतील, ते पुण्यामध्ये हडपसरमध्ये आले. त्यावेळेस अतिशय झोपडी बांधून आमचा तो मोलमजुरी आमचे आईवडील करायचे. दोघंही अशिक्षित, पण त्यांना वाटायचं आमच्या मुलांनी शिकावं. आम्ही 3 भाऊ आणि जेमतेम पोटापुरता आईवडील कमवायचे. त्यानंतर हळूहळू आम्ही जीवन शिक्षण विद्या मंदिरमध्ये पहिली ते चौथी शिक्षण झालं. पाचवी ते दहावी माझं रयत शिक्षण संस्थेच्या साधना विद्यालयात शिक्षण झालं. मला आवर्जून उल्लेख करावा असा वाटतो, स्वर्गीय खासदार विठ्ठलराव तुपे पाटील यांच्यामुळं माझं शिक्षण झालं. कारण तेव्हा शाळेची अगदी रयतमध्ये जेमतेम फी असते, पण ती देखील भरण्याची परिस्थिती आमच्या आईवडिलांची नव्हती. मग आम्ही विठ्ठल पाटलांकडे जायचो. लहान होतो, मला आठवतंय, विठ्ठल पाटील चिठ्ठी द्यायचे आणि ती चिठ्ठी मुख्याध्यापकाला दिली की ती जी थोडीशी फी होती ती पण माफ व्हायची. अशा पद्धतीनं माझं शिक्षण झालं. अण्णासाहेब बगर कॉलेजमध्ये माझं 11वी 12वी झालं. पण 1998ला माझ्या शिक्षणामध्ये खंड पडला, माझं शिक्षण थांबलं. माझा एक विषय राहिल्यामुळे त्यानंतर मग परिस्थिती चांगली नसल्यामुळं मग मी छोटा मोठा व्यवसाय करू लागलो. माझा फोटोग्राफीचा व्यवसाय सुरू केला.
त्यानंतर हळूहळू पत्रकारितेमध्ये माझं करिअर सुरू केलं. त्यानंतर मला चांगल्या संधी मिळाल्या. मग पुण्यनगरी असेल, केसरी असेल किंवा साप्ताहिक समीक्षक असेल, लोक टाइम्स असेल किंवा पुढारीमध्ये पण मी 2 वर्ष काम केलेलं आहे. त्यानंतर IBN लोकमतलाही काही दिवस मी काम केलेलं आहे. मग नंतर वाटलं की आता स्वतःचं एक छोटंसं किंवा ना विश्व तयार करावं, म्हणून मी rokhthok Maharashtra news channel web channel सुरू केलं. छोट्याशा ऑफिसमधून सुरू झालेला हा प्रवास आता मेगा सेंटर इथे भव्य दिव्य स्वरूपात माझं रोखठोक Maharashtra News चॅनलचं प्रशस्त कार्यालय आहे. त्यानंतर त्या ठिकाणी पॉडकास्ट, मुलाखत घेण्यासाठी स्टुडिओ आहे. पण या दरम्यान मला आवर्जून सांगायची गोष्ट अशी आहे की माझं खंडित पडलेलं शिक्षण, जे शिक्षण राहिलं होतं ते मी माझ्या जीवावर पूर्ण केलेलं आहे. मी आता पदवीधर आहे. त्यानंतर मी जर्नलिझमचाही पदवी घेतलेली आहे आणि आता माझं पुढचं शिक्षण म्हणजे मला लॉ करायचं आहे. साधारणपणे मला शिक्षणाच्या बाबतीत ॲडव्होकेट अनिल मोरे हे नाव माझं व्हावं असं मला माझी इच्छा आहे.
निश्चित होईल, तुमचं पुढे ॲडव्होकेट हे नाव लागेल. पण मला विचारायचं, तो जो मधला जो तुम्ही म्हटला शिक्षणामध्ये गॅप पडला, तो अंदाजे किती वर्षाचा गॅप होता आणि त्या काळातला तुमचा प्रवास कसा होता आणि त्याच्यानंतर तुम्ही पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात कसे आला?
1998ला जेव्हा 12वीमध्ये माझा एक विषय राहिला, त्यानंतर शिक्षणामध्ये म्हणजे तो रस का राहिला नाही, कारण परिस्थिती बेताची, आपल्याला काम करावं लागतं. मी हॉटेलमध्ये कपबशा पण धुवायचं काम केलं आहे. मी असे छोटे मोठे वर्कशॉपमध्ये काम केलं आहे, छोटे मोठे खूप कामं केले. त्यानंतर फोटो स्टुडिओमध्ये मी साफसफाईसाठी कामाला लागलो. त्या ठिकाणी फोटोग्राफी शिकलो. माझे 2 फोटो स्टुडिओ हडपसरला होते, नामांकित होते. सिमरन डिजिटल फोटो स्टुडिओ म्हणले की आजही हडपसरचे लोक नाव घेतात. इतक्या चांगल्या दर्जाची फोटोग्राफी मी आणि माझ्या माध्यमातून 101, कमीत कमी सांगतो मी, 100 फोटोग्राफर घडले. आज ते स्वतःचा व्यवसाय करत आहेत. शिक्षणाचा खंड पडला. जेव्हा माझी परिस्थिती जरा पूर्वपदावर आली तेव्हा साधारण 2013, 14, 15च्या दरम्यान मी आपल्या रयत शिक्षण संस्थेचं SM Joshi कॉलेजमध्येच माझं पदवीचं शिक्षण पूर्ण केलं आणि रतन माळी सरांच्या शाळेमध्ये मी माझी जर्नलिझमची पदवी घेतलेली आहे.
छान, खूप छान प्रवास होता. मला एक सांगा की आता इथून पुढे तुम्ही जो रोखठोक Maharashtra जे चॅनलची स्थापना केली, त्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आता जी काही वाटचाल करणार आहात, ह्या चॅनल पाठीमागं सुरू करण्यापाठीमागे काय कारण होतं आणि ह्याची पुढची ध्येयधोरणं काय असणार आहेत?
लहानपणापासून जो संघर्ष आम्ही पाहिला आहे, या संघर्षातून असं वाटलं की समाजामधील जे दुर्लक्षित, वंचित किंवा ज्यांच्यावर कायम अन्याय होतो, अशा दुर्लक्षित घटकासाठी काहीतरी आपण केलं पाहिजे. कारण तो प्रवास, तो संघर्ष, ते दुःख आम्ही अनुभवलं आहे. ते दुःख दुसऱ्याच्या वाटेला येऊ नये म्हणून मी पत्रकारितेच्या माध्यमातून आज हडपसरचं पंडित नेहरू भाजीपाला मार्केट असेल, 1000 लोकांना जे परवाने त्या ठिकाणी मिळाले आणि त्या ठिकाणी जो त्या कष्टकऱ्यांनी संघर्ष केला, प्रवास, त्या संघर्षाचा मी साक्षीदार आहे. मी माझ्या पेनच्या माध्यमातून, मी माझ्या बातमीदाराच्या माध्यमातून त्या कष्टकऱ्यांच्या पाठीशी उभा राहिलो आणि त्यामुळे आज त्या 1000 लोकांना न्याय मिळालेला आहे.
असे एक कित्येक उदाहरणं देता येतील की पत्रकारितेच्या माध्यमातून त्या दुर्लक्षित घटकाला मी न्याय मिळवून देण्याचा खरोखर प्रयत्न केलेला आहे. रोखठोक Maharashtra News चॅनलचा उद्देश हाच आहे की हडपसर परिसर विकसित व्हावा. दोन टाउनशिप ज्या हडपसरमध्ये आहेत, एक अमनोरा टाउनशिप आहे आणि एक मगरपट्टा सिटी आहे आणि आता मेट्रोचंही जाळ या ठिकाणी निर्माण होते. विजन हडपसरच्या माध्यमातूनही मी छोटासा प्रयत्न हडपसरसाठी केला होता चांगला की हडपसरचे प्रश्न सुटावेत. तसं पाहिलं तर पुण्याच्या पूर्व भागात असलेला हडपसर याच्यावर कायम अन्याय प्रशासनाकडून, म्हणजे महापालिका असेल, राज्य सरकार असेल, याच्याकडून झालं, कारण हा महापालिकेचा शेवटचा भाग आहे आणि या भागातील नागरी प्रश्न प्रचंड वाढलेले आहेत आणि एक असं म्हणता येईल की बकाल हडपसर होत चालले आहे. वाहतूक कोंडीचा खूप त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे आणि या सामाजिक कार्यामुळे मी राजकारणात देखील आलो. माझ्या पत्नीने 2012 साली Pune महानगरपालिकेची निवडणूक देखील लढवलेली आहे. दुर्दैवाने आम्हाला अपयश आलं असलं तरी भविष्यात कधीतरी मी माझ्या पत्नीला नगरसेवक करणारच, हा माझा एक ठाम विश्वास आहे. परंतु रोखठोक Maharashtra चॅनलच्या माध्यमातून तुम्ही जो प्रश्न विचारला आहे, या चॅनलच्या माध्यमातून समाजातील दुर्लक्षित, वंचित आणि ज्यांच्यावर अन्याय होतो अशा घटकासाठी हे चॅनल कार्यरत राहील.
धन्यवाद. रोखठोक महाराष्ट्राच्या निर्भीड संवादमध्ये तुम्ही सहभागी झालात. तुम्ही ज्या दिलखुलास गप्पा मारल्यात, त्याचबरोबर हडपसरच्या विकासामध्ये तुम्ही जो ठोस भराव पाऊल टाकलेला आहे त्या पावलाला यश मिळेल. तुमच्या ज्या मनोकामना आहेत, तुम्ही ज्या इच्छा सदिच्छा बाळगल्यात त्या हडपसरच्या विकासाबरोबर तुमच्याही चॅनलला शुभेच्छा. रोखठोक महाराष्ट्रामध्ये तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.